नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया सिंदखेड राजा येथील परिस्थिती. ढगफुटी पावसाने शेतकरी उद्ध्वस्त, सरकारचा अन्याय कायम. सिंदखेड राजा तालुक्यात आज झालेल्या ढगफुटी पावसाने शेतकऱ्यांच्या हाताशी आलेले सोयाबीन आणि कपाशीचे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. प्रचंड पावसामुळे शेत जलमय झाली असून शेतकरी हताश व संतप्त झाले आहेत. पळसखेड चक्का जाम येथील श्री बालाजी सोसे, श्री पांडुरंग सोसे यांनी सरकारला इशारा देत विचारलं, शेतकऱ्यांना न्याय देणार की शेतकऱ्यांचं रक्त पिणार? शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू सरकारला दिसत नाही का? गेल्या तीन वर्षापासून सतत ढगफुटी, अतिवृष्टी आणि गारपिटीचा तडाखा बसूनही शासन मदतीच्या बाबतीत मौन आहे. दोन हजार तेवीसमध्ये नेते मंडळींनी गल्लीतून दिल्लीपर्यंत दौरे केले, आश्वासनाचा पाऊस पडला, पण शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान झालं असूनही केवळ एकोणऐंशी टक्के मदतच मिळाली.
सरकार मायबाप, हे शेतकऱ्याचं रक्त सांडायला लागलंय खाली, पावसासारखं रक्त आहे.
अजूनही दोन हजार तेवीसच्या नुकसान भरपाईचे पैसे प्रलंबित आहे. दोन महिन्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाची नोंद घेणारी किनगाव राजा येथील पर्जन्यमापक यंत्रणेची आकडेवारी चुकीची असल्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही.
हा, तुम्हाला कर्जमाफी वर याची जर तुम्हाला दक्षता घ्यायची नसेल तर आम्हाला शेतकऱ्याला कर्ज चुकी जर द्यायची नसेल तुम्हाला, त्याच्यासाठी आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
परिस्थिती गंभीर. पातळगंगा नदीला पूर आला असून उंब्रज, देशमुख दोन गावांचा जोडणारा रस्ता पाण्याखाली गेला आहे.
हे पहा, हे पाणी झालंय शेतकऱ्याच्या शेतामध्ये. आता आमच्या कपाशीमध्ये सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
किनगाव राजा शहराला पुराचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे थेट सवाल केला, न्याय मागायचा कोणाकडे? शेतकरी योद्धा कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष बालाजी सोसे गेली दोन वर्षे सतत या अन्यायाविरोधात लढा देत आहे, पण शासनाच्या कागदपत्री आकडेवारीवर अवलंबून राहणाऱ्या दडपशाहीमुळे शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही.
सरकार मायबाप, आम्हाला तुम्ही ओला दुष्काळ देणार का नाही देणार हे सुद्धा सांगा, कारण तुमचं पर्जन्य जे दृष्टीचं मापक आहे ते पूर्ण बंद पडलेलं आहे. हे पहा, पहाटीच्या कुठपर्यंत पाणी गेलंय, अर्धी पहाटी पाण्यामध्ये आहे. तिच्या शेंड्याला सुद्धा तुरीच्या, हे पहा तुरीच्या शेंड्याला पाणी लागलेलं आहे, तरी झाडं सुद्धा आमचे हे चालले पाण्यामध्ये. तुम्ही आम्हाला पर्जन्य दृष्टीचा हिशोब तीनदा तीनदा सांगता, तुमचं पर्जन्य दृष्टीकर ते बंद पडलेलं आहे केंद्र किंगॉराजाचं, त्याची सुद्धा तुम्ही पाहणी करत नाही, त्याचं कधी मागितलं नाही. आम्हाला शेतकऱ्याला तुम्ही पाण्यासाठी म्हणतात, शेतकऱ्याला काय आहे, शेतकऱ्याला तो आणि बाकी दोनच मिनिटं. सरकार मायबाप पाण्यासाठी पहा, लोक पाण्यासाठी त्रासतात, पण आम्ही पाण्याला कदरलेलो आहे. या पाण्यापायी आमचे जीव द्यायची वेळ आलेली आहे, कारण की पाणी या शेतामध्ये खूप झालंय. पहाटीचं पीक पूर्ण पाण्याखाली उद्ध्वस्त व्हायची पडली. आम्ही कर्जमाफीसाठी तुम्हाला बारा वल् वल्ला दुष्काळ आमचा जाहीर करण्यात यावा और आम्हाला पन्नास हजार रुपये ही मदत भेटावी हीच विनंती आम्ही सरकार मायबापाला करतो. आणि आम्ही दुसरं काय म्हणू शकतो, कारण की आमचं ते मापक यंत्र तुमचं बंद पडलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला फक्त वल्ल दुष्काळाची मागणी करतो आणि आमच्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये मदत ही भेटावी हीच विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार मित्रांनो, मी बालाजी सोसे, पळसके चका, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा. मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये उभा आहे. हे शेत आहे का हा पाझर तलाव आहे? पाझर तलाव आहे का एखादा समुद्र आहे? अशी अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. माझी पूर्णपणे कपाशी आणि सोयाबीन, याच्या पलीकडे वाटणे सोयाबीन आहे, कपाशी आहे, अशीच परिस्थिती या ठिकाणी नाही, संपूर्ण या ठिकाणी सिंदखेडराजा तालुक्यामध्ये अशीच परिस्थिती गेल्या दोन वर्षापासून चालू आहे. पण सरकार आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. शेतकऱ्याची एवढी व्यथा असताना सुद्धा सरकार आमच्याकडे बघायला तयार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला पाणी किती आहे हे दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. तुम्ही पहा मित्रांनो, मी आता पूर्णपणे या ठिकाणी पाण्यात आहे. सरकारला जर आमच्या ह्या पाण्याची व्यथा जर दिसत नसेल तर आम्हाला या ठिकाणी या तलावामध्ये आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी सरकारने येऊ देऊ नये. या ठिकाणी कपाशी पूर्णपणे पाण्यात गेलेली आहे. या ठिकाणी कपाशी पाण्यात जवळपास दोन महिन्यापासून ही कपाशी पाण्यात आहे. आम्ही सरकारकडे विनंती करतो, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की आमच्या पळसखेडच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, पण सरकार म्हणतंय पर्जन्यमापक यंत्रणा, पर्जन्यमापक यंत्रणा म्हणते की पाऊस पडला नाही. मग शेतकऱ्याच्या हे वावरामध्ये समुद्रातून पाणी आलं का, हाच प्रश्न आमचा निर्माण या ठिकाणी झालेला आहे. ते दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा हीच परिस्थिती झाली. दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा आमच्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात गारपीट पडली. आदरणीय या बुलढाणा जिल्ह्याचे खासदार साहेब आणि आदरणीय केंद्रीय मंत्री त्यांच्या समक्ष पंधरा किलोची गार चोवीस घंट्यानंतर या ठिकाणी होती. त्यांनी जी चोवीस तास सगळ्या डिजिटल मीडियाला या ठिकाणी दाखवली. या सरकारी विरोधात आम्ही सातत्याने आवाज उठवतो, या सरकारी विरोधात सातत्याने या ठिकाणी आंदोलन करतो. या सरकारी विरोधात आम्ही सातत्याने शेतकऱ्याच्या फायद्यासाठी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून दहा दहा दिवस अन्नत्याग आमरण उपोषण आम्ही या ठिकाणी गावाच्या वतीने आणि या तालुक्याच्या वतीने केलं. पीक विम्याचा प्रश्न असो की या ठिकाणी शेतकऱ्याच्या वल्ला दुष्काळाचा प्रश्न असो, गेल्या पंधरा दिवसापूर्वी एक महि-, एक महिन्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं एस डी ओ साहेबाला की आमची या ठिकाणी अतिवृष्टी झाली, वल्ला दुष्काळ जाहीर करा. पण वल्ला दुष्काळ अजून जाहीर झाला नाही. या दोन तालुक्यात तीन तालुक्यामध्ये जर सोडलं तर देऊळगाव सिंदखेडराजा तालुक्यामध्ये फक्त साखरखेडा महसूल मंडळ वज्र या ठिकाणी वल्ल्या दुष्काळामध्ये बसलेला आहे. आणि आमचा संपूर्ण सिंदखेडराजा देऊळगाव लोणार तालुका अजूनही सुद्धा न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. सातत्याने या ठिकाणी आम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो. माझी संपूर्ण कपाशी या ठिकाणी सत्यानाश झाला तरी सरकार आमच्याकडे ध्यान ध्यान द्या तयार नाही. आम्ही सरकारला एक इशारा दिला होता, दहा सप्टेंबर पर्यंत तुम्ही या ठिकाणी सरकार सिंदखेड राजा देऊळगाव तालुक्या वल्ला दुष्काळ जाहीर करा, पण तरी सुद्धा सरकार ऐकायला तयार नाही. निर्गट्ट सरकार आहे हे, गेंदळाचं कातळ्याचं सरकार आहे, शेतकऱ्याशी त्यांना घेणं देणं नाहीये. या ठिकाणी मी दाखवतो, या ठिकाणी पुन्हा एकदा दाखवा, ही कपाशी, ही सोयाबीन, ही ही तूर आहे, ही तूर या ठिकाणी पहा, ही संपूर्ण या ठिकाणी सत्यानाश झालेला आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांनी करायचं काय, शेतकऱ्यांनी जगायचं काय, या पाण्यामध्ये मरायचं, हा प्रश्न सरकारला आम्ही विचारत आहे. मी सरकारला सातत्याने आंदोलनामधून, निवेदनामधून इशारा देतो आणि आजही सांगतो, जर आमचा पंधरा दिवसाच्या आत दुष्काळ जाहीर झाला नाही तर हा शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने इशारा आहे. साहेब, पाताळगंगा नदी या ठिकाणी वाहत आहे, पाताळगंगा नदीनं पात्र धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, पाताळगंगा नदीच्या बाहेर पाणी गेलेलं आहे. पण पंधरा दिवसाच्या आत जर दुष्काळ जाहीर झाला नाही तर पंधरा दिवसानंतर याच पाताळगंगामध्ये येणाऱ्या पुरामध्ये आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेणार आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जलसमाधीचा इशारा काय असतो हे शेतकऱ्याला विचारायचं काम तुम्ही पडू देऊ नका. कारण घाटाखाली आमचा एक शेतकरी इशारा दिल्यानंतर त्याने आत्महत्या केली नाही, त्याला शेतकऱ्यासाठी न्याय मिळावा, गावाला न्याय मिळावा म्हणून त्या ठिकाणी त्याने बलिदान दिलं. ती अवस्था आमच्यावर येऊ देऊ नका सरकार साहेब, हात जोडून विनंती आहे. या शेतकऱ्याचा या ठिकाणी शेतकऱ्याची व्यथा तुम्ही पहा. तुम्हाला अजून किती शेतकऱ्याचं रक्त प्यायचंय ते प्या, पण माझ्या शेतकऱ्याला न्याय द्या. संपूर्ण सिंदखेड राजा देऊळगाव तालुका हा वल्ला दुष्काळ जाहीर करा. जोपर्यंत तुम्ही वल्ला दुष्काळ जाहीर करणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. गेल्या दोन वर्षापासून आम्ही पीक विम्यासाठी झटतो, गेल्या दोन वर्षापासून आम्ही सातत्याने या शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून झटतो. दोन हजार तेवीस सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ची अजून सुद्धा गारपिटीची मदत आम्हाला मिळाली नाही आणि ह्या वल्ल्या दुष्काळाची मदत अजून पाच वर्ष तुम्ही देणार आहे की नाही हे सुद्धा सरकारने आम्हाला सांगितलं पाहिजे. आम्हाला अनेक या ठिकाणी या ठिकाणी आश्वासन दिल्या जातात पण शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. ही भूमिका आमची आहे. आम्हाला न्याय द्या, नाही तर पंधरा दिवसात पाताळगंगा नदीत येणाऱ्या पुरामध्ये आत्महत्या नाही बली.